नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मसाले भात. हा मसाले भात लग्न पंक्तीत समारंभात जसा केला जातो अगदी तशाच चवीचा मसाले भात आपण करणार आहे. यामध्ये कांदा लसूण घातलेला नाही आहे, रंग अप्रतिम आलेला आहे, सुगंध अगदी घरभर दरवळतोय आणि तुम्ही त्याचं टेक्स्चर बघा केवढं सुंदर आलेलं आहे. तर चला हा मसाले भात करूया. तर मसाले भात करण्यासाठी मी दोन वाट्या घेतलेला आहे बासमती तांदूळ. बासमतीच्या ऐवजी कुठल्याही वासाचा तांदूळ चालेल किंवा कोलम तांदूळसुद्धा चालेल, फक्त ज्याचा भात चिकट होता असा तांदूळ घ्यायचा नाही. तर तांदूळ छान धुवून त्याचं पाणी काढून बाजूला ठेवलेलं आहे. इथे दोन मोठे चमचे म्हणजे दोन पोहे खायचे चमचे आपण धणे घेतले, त्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे, दोन लाल मिरच्या, दहा ते पंधरा काळी मिरी, तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा घेतल्या आहे लवंगा. हे मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. छान भाजून झालं की याला बाजूला काढायचं. त्याच कढईमध्ये चार चमचे घेतलेले सुकं खोबरं. सुकं खोबरं भाजताना गॅसची पॉवर अतिशय मंद ठेवायची आहे आणि मस्त रंग बदलेपर्यंत भाजायचं आहे. हे लक्षात ठेवायचं आहे, बिलकुल गॅसची पॉवर वाढवायची नाही आहे. जर वाढवली तर खोबरं करपतं आणि मसाले भाताचा मग त्याचा करपलेला वास येतो. त्यामुळे मंद गॅसवर मस्त भाजून घ्यायचं आहे. मसाले छान थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. फार बारीक करायचे नाही, असेच ते बारीक होतात तसेच राहू द्यायचे. त्यानंतर सात पाच ते सहा हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर आपण घेतले आलं, जिरं, कोथिंबीर घेतली मूठभर, याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये घालायचं आहे आपण घातली मोहरी, जिरं, त्यानंतर दोन ते तीन तमालपत्र, आपण केलेला हिरवा मसाला घालायचा आहे, हिंग घालायचा आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जे हिरवा मसाला घातला त्याचा कच्चंपण निघून गेलं पाहिजे. आता हे गेल्यावर आपण घालायचे आहे भाज्या. यामध्ये बघा मी इथे घेतली आहे तोंडली, त्यानंतर घेतले आहे श्रावण घेवडा, इथे घेतले मी गाजर, त्याशिवाय अजून घेतलेले आहे मी बटाटा आणि फ्रोझन वाटाणा घेतला आहे. ताजा असेल तर ताजा घेतला तरी चालेल. याशिवाय तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही फ्लॉवरचे तुरेसुद्धा घालू शकतात. हे एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण केलेला मसाला घालायचा आहे आणि मसाल्याबरोबर याला छान परतून घ्यायचं आहे. भाज्यांचं प्रमाण भातात म्हणजे जेवढा आपण तांदूळ घेतला आहे कच्चा त्याच्या दुप्पटपेक्षा जास्त असावं, तरच आपल्या मसाले भाताला मस्त अशी चव येते. आणि तोंडली यात असली पाहिजे, तोंडली आपल्या भातामध्ये असतात, त्यामुळे तोंडली, फ्रेंच बीन्स, वाटाणा, बटाटा या भाज्या असाव्या. याशिवाय काही ठिकाणी यामध्ये वांगंसुद्धा घातलं जातं. आता हा तांदूळ आहे ना, हा आपल्याला या मसाल्याबरोबर आणि या भाज्यांबरोबर परतून घ्यायचा आहे. तांदूळ परताना लक्षात ठेवायचं, अगदी हलक्या हाताने परतायचा आहे, म्हणजे तांदूळाचा तुकडा पडता कामा नये. ते परतलं गेलं की चम त्यामध्ये पाणी घालायचं आहे, तर दुप्पट पाणी तापवून ठेवायचं आहे, त्यातलं थोडंसं पाणी बाजूला काढायचं आहे. म्हणजे समजा मी दोन चार वाट्या पाणी तापवलं तापवलं त्यातलं अर्धी वाटी बाजूला काढलं, बाकी सगळं पाणी यामध्ये घालून घेतलं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गूळ घालायचं आहे. ते पाणी जे आहे ना ते आपण नंतर लागलं तर घालूया. आणि गूळ हा म्हणजे पारंपरिक भात मसाले भातात घातला जातो. पहिली उकळी लगेच येते कारण आपण यामध्ये उकळतं पाणी घातलं आहे. त्यानंतर गॅसची पॉवर कमी करायची आहे आणि काय करायचं आहे, गोडा मसाला घालून घ्यायचा आहे.
झाकण ठेवायचं आहे आणि मस्त मसालेभात शिजू द्यायचा. मसालेभात शिजताना फार वेळा तो खोरायचा तर नाहीच आहे आणि त्याचबरोबर फार वेळा उघडून पण बघायचा नाही, त्याचा जो आरोमा आहे ना तो बाहेर निघून जातो. त्यामुळे अगदी कमी वेळा खोरायचं आहे. भात छान शिजत आला की गॅस बंद, शिजला की गॅस बंद करायचा आहे. मसाले भात आपण प्लेटमध्ये काढून घेतला आहे. वरतून खोबरं, कोथिंबीर आणि तूप घेऊन एन्जॉय करा.